सांगलीतले जे बघतात आणि सांगलीत नर्सरी कुठं तुम्हाला माहीत असेल तर नक्की बघ सांगा आम्हाला कमेंट थ्रू. क्यूट कसं काय झालंच रे? हा खाऊन टाकीन तुला मी. उन्हाळ्याची गरम गार, गरम नाही गार काकडी खायला या. इकडे बघा अनन्या पण आले आता काकडी खायला.
काय झालंय?
यांचं शूट सुरू आहे बघा गाईज. अरे वा, iPhone मधनं शूट व्हायला लागले आज. हो, काही गोष्टी अजून करायच्याच आहेत ह्या फोनच्या सेटिंग वगैरे. मला वाटतं कॅमेरा सेटिंग अजून जरा करावं लागणार आहे. सो बघूया. तर मस्तपैकी आता चहा वगैरे पिऊ आपण. आणि आत्ता आम्ही आज शूटमध्ये होतो सगळं दिवसभर आम्ही शूट केलं, त्याच्यानंतर जरा आराम केला आणि आता म्हणलं लय भूक लागल्या. आणि मम्मी पप्पा आणि अतुल गेले शेतात, कारण की शेतात काल शेतात काय झालं सांगतो तुम्हाला. शेतात काल आपलं हे लेंटल वरचं हे लाफ्ट लेंटल झालं आणि 7 फुटाच्या लेवलचं वाचून घेतात ते. तर आज बांधकाम सुरू आहे वरचं, म्हणजे आता लवकरच आता स्लॅब पडणार की आता लवकरच.
एका दिवसात होतंय ना.
तर आता बांधकाम झालं की मग ते थोडं वाळलं, मग ते ठोकून वगैरे घेणार, मग लवकरच स्लॅब लेवलला येणार आहे. पण ते झाडं पण आज आणि नवीन जागी आम्ही बघितली झाडं. तुम्ही बघितलं कालच्या ब्लॉगमध्ये आम्ही लांब गेलतो नर्सरीमध्ये, पण तिथं काही एवढी खास नव्हती. मग आपल्याला झाडं अशी मोठी पाहिजेत, म्हणजे कसं आता काही वेळ नाही तेवढं वाट बघण्यासाठी. सांगलीतले जे बघतात आणि सांगलीत नर्सरी कुठं तुम्हाला माहीत असेल तर नक्की बघ सांगा आम्हाला कमेंट थ्रू. आज ऑनलाईन बघितलं आम्ही पुण्यात, तर तिथं कशी 4-5 वर्षाची झाडं आहेत, म्हणजे मोठेच डायरेक्ट आणायचे आणि त्यांनी पार्सल पाठवतात पण. सो आज त्यांना कॉन्टॅक्ट केला आम्ही. आता ते जर ठरले डील तर लयच भारी होईल, कारण की लहान इथं सगळीकडे लहान आहेत, आपली 4-5 वर्षाची मोठी झाडं असतात. मग डायरेक्ट लावलं, मग 1 वर्षानंतर डायरेक्ट फळ, 1 ते 2 वर्ष फळायला लागते. पण लहान आणून 4-5 वर्ष पाणी टाकत बसा, कारण की ऑलरेडी आपल्या इथे 2 झाडं मोठे व्हायला वेळ लागला एवढा. मग आम्हाला आता तेवढा <laughs> वेळ नाही आहे, सबर नाही आहे, त्यामुळं बघूया काय काय होतं. ते ऑर्डर दिले तुम्हाला सांगतो कुठून कुठून. जर तुम्हाला पण पाहिजे असेल तर तुम्ही नक्की तिथून ऑर्डर करू शकता. मी पहिला आपलं होऊ दे, मग मी तुम्हाला नक्की सांगतो. चला आता चहा पिऊ. तर गाईज बघा विहान पण येऊन बसलाय. <laughs> विहानला म्हणलं ये जरा iPhone आपण ब्लॉग करायला लागलो, ये पहिल्यांदा लगेच येऊन बसला बा साईडला. हां हां मस्तपैकी झोपून उठलाय. एवढं क्यूट कसं काय झालंच रे? हां खाऊन टाकीन तुला मी. खाऊ काय? आत्ता आम्ही सगळेजण जेवलो आणि तुम्हाला सांगतो, जेवून पहिला सगळे कामं ठेवले साईडला आणि पहिला सेटअप सुरू होता मोबाईलचा. ह्यात ह्यात ट्रान्सफर करायचा. माझा काल झालता, थोडं थोडं राहिलेलं, आज अनन्याचं केला. सो आज ब्लॉग iPhoneमधनं शूट होतोय आणि त्या मोबाईलची कहाणी तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे सगळी. तर आता आम्ही कितीला बसलेलो, 9ला 8:30ला बसलो, 11 वाजले सेटअप करूसपर्यंत फोनचा सगळा. सो झाला फायनली आत्ता. आता मी जरा मस्तपैकी फ्रेश होतो आणि मी म्हणलं पहिला तुम्हाला सांगू, एंड करायचं ब्लॉग तुम्हाला भेटू सांगू. तर चला आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care.